मध्ये राम येतो, पण राम अंतःकरण शुद्ध करत नाही, राम नाम अंतःकरण शुद्ध करत. राम येतो मध्ये, राम यावं असं जीवनामध्ये वागावं. ऐसा कर घर आवे राम. जीवनाची दिशा अशी असावी की ज्या दिशेनं आपण प्रवास केल्याच्या नंतर राम मध्ये आला पाहिजे. कुठे येतो राम? ज्याचं चित्त सोज्वळ आहे, निर्मळ आहे तिथं येतो. मग हे निर्मळ कशानं होतंय? राम करतोय का? राम अजिबात करत नाही. रामनामामुळं, हरिभजनामुळं, हरिनामामुळं हे चित्त विशुद्ध होतं. बाबा, जगामध्ये पुण्य करण्याचे अनेक मार्ग आहेत, पाप करण्याचे अनेक मार्ग आहेत, पण मनाला विशुद्ध करण्याचा मार्ग म्हणजे कीर्तन आहे. ऐकणाऱ्यानं मी रोगी आहे, डोस मिळल म्हणून ऐकायला येत जावं, आणि सांगणाऱ्यांनी डोस म्हणून सांगत जावं. ज्याची त्याची तुमची तुमची बिमारी बघा, गोळ्यावर कमी होणार आहे का इंजेक्शन लावावं लागणार आहे का I C U मध्ये ऍडमिट करावं लागणार आहे का लांब कोर्स करावा लागणार आहे. विठ्ठल ज्ञानोबाराय बोलतात, तैसा मनाचा मारू न करता, इंद्रिय दुःख न देता, येथ मोक्षासी आयता श्रवणा माझी. केवळ कानावर शब्द पडले. ऐका, कानावर शब्द पडणे म्हणजे इकडून इकडे जाणे नाही, कीर्तन ऐकणे म्हणजे वागणे. कीर्तनाला येणं वेगळं, कीर्तनात बसणं वेगळं, कीर्तन ऐकणं वेगळं, ऐकलेलं पटणं वेगळं, पटलेलं पचणं वेगळं, पचल्याच्या नंतर अनुष्ठानात येणं वेगळं, अनुष्ठानात आल्याच्या नंतर त्याचा अनुभव येणं वेगळं, अनुभव आल्याच्या नंतर लोकांच्या समोर त्याचा अनुवाद करणं वेगळं. डॉक्टरनी दिलेली औषधं खिडकीत ठेवण्यासाठी नाहीत. रोग बरा व्हावा वाटला तर औषध पोटात जावं लागतंय. तसं कलियुगातल्या या विचित्र भवरोग जर अंतःकरणातला जावं वाटला तर संतांचे वचनबाण, संतांचे शब्द, संतांनी दिलेलं भवरोगावरचं औषध पोटात जावं लागतं, नाही अन्यथा परिणाम नाही. दवाखाना मोठा असणं महत्वाचं आहे का रोग जाणं महत्वाचं आहे? बोलत चला की हो, तुम्ही बोलत चला मला. रोग जाणं महत्वाचं आहे का दवाखाना मोठा असणं महत्वाचं आहे? रोग जाणं महत्वाचं आहे. बरं, डॉक्टरने रोग बघून औषध द्यावं का रोग्याकडे बघून औषध द्यावं? बरं, डॉक्टरने रोग्यावर ट्रीटमेंट करताना, इलाज करताना भीड धरावी का भीड धरू नये? भीड धरू नये. तसं कीर्तनकाराने समाजात कीर्तन करताना लोकांची भीड धरावं का धरू नये?
तुम्ही गाबुळ गाबुळ बोलू नका कडे, आमच्याकडे शब्द आहे, इकडे आहे का गाबुळा शब्द? तुम्ही काय ते ठळक बोलत जावा. डॉक्टरने जर रोग्याची भीड धरली तर पेशंट दगावेल, ऐका. आणि कीर्तनकाराने जर समाजाची भीड धरली तर अख्खा समाज रसातळाला जाईल. विठ्ठल बाबा, आज जेवढी कीर्तनाची गरज आहे याच्या अगोदर कधीही नव्हती. का नव्हती? आज माणूस माणसापासून जेवढा दुरावलेला आहे तेवढा याच्या अगोदर कधीही दुरावलेला नव्हता. जगामध्ये जर आज बघितलं तर माणुसकीचं मंदिर ढासाळलेलं आहे. नीट आहे का? दगडांनी विटांनी बांधलेली मंदिर मस्जिद पडली तर जास्त आरडाओरड करायची गरज नाही, पुन्हा बांधता येतील. पण माणुसकीचं मंदिर जर या जगामध्ये ढासाळलं तर ते पुन्हा उभारण्याचं सामर्थ्य जगात कोणामध्ये नाही. कनेक्टिव्हिटी झाली, एका सेकंदामध्ये तुम्ही अमेरिकेला जोडले जाता तुम्ही, पण माणसातला माणूस दुरावला दुरावला. चिपड्या गोष्टीसाठी, संसारातल्या काही क्षुल्लक गोष्टीसाठी. एक काळ असा होता माणसाची किंमत जास्त होती, वस्तूची कमी होती. सद्य परिस्थितीमध्ये वस्तूची किंमत जास्त झाली आहे, माणसाची कमी झाली. म्हणून जगामध्ये बघा ना, जो आतंक उठलेला आहे, काय आहे, कोण आहे, कोण कारणीभूत आहे याला, काय कमी आहे सांगा मला तुम्ही. सोलापूरचं उदाहरण तुम्ही ऐकलंय? ज्याचा मेंदू खराब झालाय तो मेंदू दुरुस्त करणारा डॉक्टर स्वतःचा चांगला असलेला मेंदू गोळी घालून उडवतोय. पागल झालेल्या लोकांना दुरुस्त करणारा डॉक्टर स्वतः चांगला असताना पागल होतोय आणि गोळी झाडून घेतोय. किती प्रॉपर्टी आहे माहिती आहे? माझ्या नॉलेज प्रमाणे त्या माणसाची पाचशे कोटीची प्रॉपर्टी आहे. डबल इंजिन, तुम्ही का तेवढे तोंड मंगळ केलं? असल त्याचा असेल, आपलं काय आहे त्याचं तेवढं तुम्ही बारीक करा. डबल इंजिनचं डायमंड विमान आहे. कारण का सांगितलं माहिती आहे का? पारिवारिक कलह. ज्ञानोबारायच्या जीवनात नव्हता, तुकोबारायच्या जीवनात नव्हता, मीराबाईच्या जीवनात नव्हता, जनाबाईच्या जीवनात नव्हता. का? मरण स्वस्त वाटलं आणि जगणं अवघड वाटलं. याचं एकच उत्तर आहे, ज्ञानोबारायाची सावली तुकोबारायाची सावली जीवनात नाही. विठ्ठल बाजारात गेलेलं लेकरू जर आईपासून दूर जाऊ नये, चुकामुक होऊ नये वाटलं तर त्यांनी काय करावं? आईच्या पदराला धरावं ना. तसं कलियुगातल्या या विचित्र हवामानामध्ये, वातावरणामध्ये, या वावटळीमध्ये आपलं जीवन अस्तव्यस्त होऊ नये असं जर वाटलं तर ज्ञानोबारायाचा तुकोबारायाचा पदर धरावा लागेल. ज्ञानोबारायाची आपली गाठभेट होणार नाही, फक्त एकच वशील आहे, ते म्हणजे ज्ञानेश्वरी. तुकोबारायाची आपली भेट होणार नाही, एकच वशील आहे, तो म्हणजे गाथा. अभंग आणि ओवीला हृदयामध्ये प्रस्थापित करा, जगाला धास्तावणारा काळ देखील तुम्हाला घाबरेल. म्हणून आपलं नशीब चांगलं आहे, आपण दैवान आहोत, आपलं कपाळ चांगलं आहे, आपली वेळ चांगली, आपला टाइम चांगला आहे. का? भारतासारख्या देशात जन्म मिळाला. भरतखंडे नरदेह प्राप्ती, ज्या देशात गंगा वाहते पवित्र, या देशात जन्म मिळाला, त्याहूनही भाग्यवान आहोत. महाराष्ट्राच्या या पावन भूमीमध्ये जन्म मिळाला, ज्या भूमीमध्ये ज्ञानोबारायासारखी आई, तुकोबारायासारखे संत आपल्याला मिळाले. देव दुर्लभ असलेला मानव देह आपल्याला मिळाला. बाबा, आईच्या गर्भामध्ये आपल्याला मानव देह मिळावा, गर्भाचा आधार मिळावा, आपल्याला हा मनुष्य जन्म मिळावा म्हणून लाखो जीवाणू तडफडत होते, पण त्यातून एकाचा नंबर लागला आपला. नशीब चांगला आहे का नाही हो? बोला की हो, मान तर हलवत चला की. चांगला आहे का नाही हो? बाकीचे असलेले नालीत गेले आणि आपला नंबर लागला, आपल्याला देव दुर्लभ असलेला मानव देह मिळाला. ऐका, या देशात मिळाला, महाराष्ट्राच्या भूमीत मिळाला, मानव देह मिळाला, ईश्वराच्या पांडुरंगाच्या कृपेनं अजून आपण मेलो नाही, जिवंत आहोत. ही कृपा आहे ना. त्या भूमीमध्ये ज्ञानोबारायांनी आपल्यासाठी ज्ञानेश्वरी सारखा अत्युच्च ग्रंथ, तुकोबारायांनी अत्युच्च गाथा हा ग्रंथ करून ठेवला. आपण त्याचे, जसं बापाचे इस्टेटीचा वारसदार मुलगा ऑटोमॅटिक होतो, तसं ज्ञानोबारायाची इस्टेट म्हणजे ज्ञानेश्वरी आहे, तुकोबारायाची इस्टेट म्हणजे गाथा आहे. आपण त्याचे वारसदार आहोत, गौरव असला पाहिजे. विठ्ठल
ठाला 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 विठ्ठला ठाला ठाला ठाला
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
भारतासारख्या देशात जन्म मिळून, महाराष्ट्रासारख्या भूमीत जन्म मिळून, ज्ञानोबारायासारखं तुकोबारायासारखं पाठबळ जवळ राहून हाताला काही लागलं नाही म्हणणं हे लाजीरवाण आहे. का म्हटलं मी याला? हे दुर्भाग्य आहे त्या माणसाचं, हे दुर्दैव आहे त्या माणसाचं. अजून थोडं मराठीत सांगू का? करंट्या कपाळाचा आहे, फुटक्या नशिबाचा आहे, पांढऱ्या पायाचा आहे, दलिंदर आहे, दळभद्री आहे. आता थांबू का म्हणतो? एवढं सगळं मिळून ज्याच्या हाताला काही बी लागलं.
कसं करताय? काहीतरी मिळवा म्हणून जीवनाचा पुरेपूर फायदा करून घ्या. तुम्ही स्वतःच स्वतःला शोधा. आपण चांगलं वागल्यामुळे गावचा फायदा नाही, आपला फायदा आहे. आपण वाईट वागल्यामुळे गावचं नुकसान नाही, आपलं वाईट आहे. स्वतःला वेळ द्या, तपासा की मी जीवनाच्या कुठल्या वैचारिक उंचीवर आहे, माझ्या विचाराची लेवल काय. कुणाला जन्माला येऊन चाळीस वर्ष झाले, कुणाला पन्नास झाले, कुणाला साठ झाले, कुणी सत्तर झाले, कुणाला ऐंशी वर्ष झाले. ऐंशी वर्ष झालं तरी माणसं म्हणतात आज डाळ जमली नाही. काल परवा मी एका लग्नाला गेलो होतो, एक म्हातारी जोरजोरात रडत होती. मी म्हणलो काय झालंय? ती म्हणाली जावई लग्नाला आलं नाही म्हणून रडते. ऐंशी वर्ष जगून जावई लग्नाला आला नाही म्हणून दुःख आहे. शेती घेतली नाही पश्चाताप आहे, घर बांधलं नाही पश्चाताप आहे, गाडी घेतली नाही पश्चाताप आहे, सगळ्या गोष्टीचा पश्चाताप आहे. पण ऐंशी वर्ष या देशाच्या भूमीत मातीत जन्माला येऊन जीवनामध्ये अजून ज्ञानेश्वरी कळाली नाही, गाथा कळाली नाही, अजून सद्गुरूची कृपा झाली नाही, अजून आपला देवाचा संबंध जुळला नाही, यालाच दुर्दैव म्हणतात. विठ्ठल
विठ्ठल
हो, चांगला मोका आहे, टाइम चांगला आहे, जीवनाचं सोनं करण्याची वेळ आहे. मी तुम्हाला विचारतो, लोखंडाने जन्मभर लोखंड म्हणून राहावं का परिसाच्या संगतीमध्ये जाऊन सोनं व्हावं? चला बोलत चला तुम्ही लवकर लवकर. बरं, कापसाने जन्मभर कापूस म्हणून राहावं का एखादी वात होऊन एखाद्या ज्योतीमध्ये रूपांतर होऊन प्रकाशी द्यावं आणि देवाला ओवाळं का जन्मभर कापूस म्हणून राहावं? वात व्हावं, एकतर देवाला ओवाळावं किंवा प्रकाश द्यावा, कापूस म्हणून राहू नये, लोखंडाने लोखंड म्हणून राहू नये. तसं या देशात महाराष्ट्रात जन्माला येऊन जीवदशेमध्ये जन्मल्याच्या नंतर मरेपर्यंत जीवदशेतच जगावं आणि जीवदशेतच मरावं का ज्ञानोबरायासारख्या तुकोबारायासारख्या संतांचा परिसस्पर्श जीवनाला करून जीवाचं शिवामध्ये रूपांतर करून घ्यावं? आता तुम्ही अगोदर सांगितलं की लोखंडाने, हा लोखंडाचा नाईलाज होता कधी जर परिस नसता तर, तसा आपला नाईलाज असता जर ज्ञानोबाराय तुकोबाराय नसते तर. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणून संत हे मानव जातीचे अलंकार आहेत. एक बोलू का बाबा? या पृथ्वीवर ज्ञानोबाराय, तुकोबाराय, सावता महाराज, सेना महाराज, रोहिदास महाराज, मीराबाई, जनाबाई जन्मली नसती ना, आपल्याला विधवा जीवन जगावं लागलं असतं. विधवा या शब्दाचा अर्थ आहे आधार नसणं. वसंत ऋतूमध्ये जसं पृथ्वीला बहार येतो का नाही, तसं संतामुळं आपल्या जीवनामध्ये बहार आलेला आहे. म्हणून या जगातली सगळ्यात महागडी वस्तू, महागडी देवापेक्षा, आता कुठला देव आणून लावला? जया पूजिले आदरे पांडुरंगे,
विमानस्थ केली प्रयत्न.
ज्याची पूजा परमात्मा पंढरीनाथ करून साष्टांग दंडवत घालतोय. म्हणून म्हणलो जगात महागडी. देव तुमच्या भाग्यात असलेलं देतो, पण संत तुमच्या भाग्यात नसलेलंही देतात. ईश्वर तुम्हाला जन्म मृत्यू देतो, पण संत जन्म मृत्यूच्या दुष्ट चक्रातून बाहेर काढतात. कोण मोठा आहे बोला? आज देवाची गरज नाही, आज संताची गरज आहे. का? संत शिकवतात. वयाच्या तेराव्या वर्षी ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सांगितली का लिहिली? बोला की हो. हा?
सांगितलं.
वयाच्या तेराव्या वर्षी ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सांगितली आणि लिहिली कोण? सच्चिदानंद बाबांनी लिहिली.
सच्चिदानंद बाबा.
तेराव्या वर्षी तोंडातून शब्द बाहेर पडला, हे विश्वची माझे घर, किती हृदय मोठं असेल बघा. आपलं जीवन तपासा, तपासा आपल्याला स्वतःला, कशा कशानं पछाडलो, कशामध्ये आपला वेळ गेला, एवढे वर्ष, एवढे महिने, एवढे दिवस, एवढे तास, एवढे मिनिट, एवढे सेकंद, एवढे लाखो श्वास का केले आपण बर्बाद केले? मान्य आहे मला, योगा करा, श्वासाची लांबी वाढवा. अरे जन्मलं, जन्मल्यावर मग लहानाचं मोठं होणं, तरुण होणं, तरुण झाल्याच्या नंतर म्हातारं होणं, बिमार पडणं, मरणं, हा का पुरुषार्थ आहे का? हे ऑटोमॅटिक होणाऱ्या घटना आहेत सगळ्या. पुरुषार्थ त्याला म्हणतात, पुरुषार्थ त्याला म्हणतात की इथं जन्माच्या नंतर केवळ वीस वर्षाच्या परमार्थिक काळामध्ये तुकोबारायांनी पुरुषार्थ केला.
धन तुकोबा समर्थ, धन तुकोबा समर्थ,
धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
जेने केला हा पुरुषार्थ, जेने केला हा पुरुषार्थ, धन तुकोबा समर्थ, धन तुकोबा समर्थ.
जेने केला हा पुरुषार्थ, जेणे केला हा पुरुषार्थ धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
धन्य तुकोबा समर्थ, जन केला हा पुरुषार्थ, जन केला हा पुरुषार्थ.
धन्य तुकोबा समर्थ, जेणे केला हा पुरुषार्थ, जेणे केला हा पुरुषार्थ.
त्या परंपरेमध्ये जन्मलो होता. छाती पुढे करून पडायला. आईवडिलांना गौरव राहावं हे माझी मुलं आहेत म्हणून, मुलाला गौरव राहावं हे माझे मायबाप आहेत म्हणून, गुरुला गौरव राहावं हे माझे शिष्य आहेत म्हणून, शिष्याला गौरव राहावं हा माझा गुरु आहे म्हणून, नवऱ्याला गौरव राहावं मी हिचा नवरा आहे म्हणून, बायकोला गौरव राहावं मी याची बायको आहे म्हणून. तसं या देशात महाराष्ट्रात जन्मलेल्याला प्रत्येकाला गौरव असावं की आपण ज्ञानोबारायाच्या तुकोबारायाच्या बियातले होतो. हा गौरव असावा आपला. म्हणून उपजताच ज्ञानी वेगवेगळे प्रकार आहेत. ज्ञानोबाराय हे केवळ उपजताच ज्ञानी. तुकाराम महाराजांनी संसार करून देव मिळवला, नाथ महाराजांनी अगोदर देव मिळवला नंतर संसार केला. कुणा कुणाचं सायमल्टेनियस जमत नाही ना, असेल पण अनुभव प्रत्येकाचा सारखा आहे. जो परमार्थ करून अनुभव ज्ञानोबारायाला आहे ना, तोच परमार्थ करून चोखोबारायाला अनुभव आहे. तोच अनुभव मीराबाईला आहे, तोच अनुभव जनाबाईला आहे. अनुभवात फरक नाही. म्हणून एक सांगतो, अंदाजानं जगण्यापेक्षा अनुभवानं जगणं. एवढी मोठी परंपरा आहे आपली. प्रसिद्ध संत वेगळा आणि अनुभवी संत वेगळा, बुद्धिमान संत वेगळा आणि भाग्यवान संत वेगळा. जगात सध्या बुद्धिवान आहेत. हे जे अटॅक करतायत एकमेकाच्या देशावर, हे ते न्यूक्लिअर बॉम्ब वगैरे बनवतायत, हे हे का बुद्धू लोकांचे काम आहेत का? बुद्धिवान आहेत पण भाग्यवान नाहीत. या विश्वामध्ये ज्ञानोबाराय तुकोबाराय भाग्यवान आहेत. वेगळा आहे. कपड्यातला साधू वेगळा आणि अंतःकरणामध्ये भक्तीचा उदय झालेला साधू वेगळा. कसलं बोललो बघा मी. कपडे घालणं सोपं आहे, पण कपड्याची लाज जीवनभर राखेल असं वागणं अवघड आहे, अवघड आहे.
कीर्तनकार होणं सोपं आहे, पण संत होणं अवघड आहे. अजून सांगू, देव होणं सोपं आहे, पांडुरंग होणं, दोन्ही पाय जोडून ठेवणं, कमरेवर हात ठेवणं, समचरण दृष्टी विटेवरी साजिरी होणं सोपं आहे, पण डोंगरावढं दुःख घेऊन समाजाला कुरवाळण्याकरता संत हृदय लागतं. संत होणं मोठं आहे. विठ्ठल
झाला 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 विठ्ठला झाला विठ्ठला विठ्ठला
हे का करायचं आहे? महाराजांचा अमृत महोत्सव वगैरे का करायचं? पंढरपूरची वारी का करायची आहे? भजन का करायचं आहे? आपण नामजप केलात का करायचं आहे? आपण जर वारी नाही केली, आपण जर भजन नाही केलं, पांडुरंगाचं काही बिघडतंय का? आपण ज्ञानेश्वरी नाही वाचली, आपण गाथा नाही वाचला, ज्ञानोबरायचं तुकोबरायचं काही बिघडतंय का? बोला किंवा काहीतरी हो किंवा नाही. त्यांचं काही बिघडत नाही, पण आपलं बिघडल्याशिवाय राहत नाही. हे करणं कशा करताय? आपलं बिघडू नये म्हणून. बिघडलेल्याला सुधरवायसाठी ज्ञानेश्वरी नाही, जे चांगले ते बिघडू नये म्हणून नाही. तुम्ही त्या भानगडीत पडू नका. बिघडलेल्याला सुधरवायचं असाल तुम्हाला बिघडवतील ते. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी दिली पारायण करावं म्हणून नाही, तुम्ही ज्ञानेश्वरी वाचली तर ज्ञानेश्वर व्हावं म्हणून दिली, याच्याकरता दिली. त्याचा हेतू पाठीमागे वेगळा. आपलं बिघडतं. पंच्याहत्तर वर्ष महाराजांनी सेवा केली, काय काय उतराई व्हावं त्यांच्या. अमृत महोत्सव साजरा केल्यामुळं का होतंय? संतांचे सोहळे साजरे केल्यामुळं का होतंय? का होतंय हे विचारण्यापेक्षा काय फायदा आहे? फायदा नाही, फायदे आहेत. ऐका, श्री गुरुचं, सद्गुरूचं, संतांचं सोहळे साजरं करणं याचा पहिला फायदा आहे पुण्यवंत व्हावे.
पुण्यवंत
पुण्यवंत व्हावे,
पुण्यवंत भावे,
पुण्यवंत
पुण्यवंत भावे.
घेता सज्जनाची नावे, घेता सज्जनाची नावे, माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी.
घेता सज्जनाचे नावे, घेता सज्जनाचे नावे.
घेता सज्जनाचे पुण्यवंत व्हावे, घेता सज्जनाची नावे, घेता सज्जनाची नावे, घेता सज्जनाची
घेता सज्जनाची नावे, घेता सज्जनाची घेता सज्जनाची नावे.
तुम्ही केलेल्या अमृत महोत्सवाचा पहिला फायदा आहे पुण्यवंत व्हावे. आणि कधी सज्जनाची नावे घेता पुण्यवंत व्हावे. आणि दुसरा फायदा, आपलं जे हरवलेलं आहे ते प्राप्त करून घेणं. तैसे हरपले आपण पेपावे, तै संता ते पाहता गिवसावे, म्हणून वानावे ऐकावे तेची सदा. हे तेची सदा सगळीकडे लावा. तेची सदा वानावे, तेची सदा ऐकावे, तैसे हरपले तेची सदा आपण पेपावे. काय हरवलंय आपलं? काय हरवलंय? आत्मस्वरूपापासून जे दूर गेलोत आपण, आपण आपल्याला हरवलोत. म्हणून म्हणलो परमार्थ सगळे करतात, भरकटणाऱ्याची संख्या भरपूर आहे, पण पहिल्या तीराला जाणाऱ्याची संख्या फार कमी आहे.